राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह मंद गतीने चालणारे ग्रह आहेत. हे दोन्ही ग्रह प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर चांगले किंवा वाईट परिणाम करत असतात. मागील वर्षी म्हणजे 28 ऑक्टोबर 2023ला राहूने गोचर करून मीन राशीमध्ये प्रवेश केला होता आणि आता 7 मार्चला बुध ग्रहसुद्धा मीन राशीमध्ये गोचर करणार आहे. यामुळे अत्यंत दुर्लभ असा राहू आणि बुधाचा संयोग होत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दोन ग्रहांची ही युती तब्बल 18 वर्षांनी तयार होत आहे. यातून काही राशींना प्रचंड मोठा लाभ होण्याची चिन्हे आहेत. या राशींना कौटुंबिक सुखापासून ते व्यावसायिक लाभापर्यंत अनेक फायदे होऊ शकतात. जर या राशीच्या लोकांनी आपली चाल विचारपूर्वक ठरवली तर 7 मार्चपासून पुढील कालावधीत या राशी प्रचंड श्रीमंत होऊ शकतात. आता ही संधी नेमक्या कोणत्या राशींना आहे ते आपण जाणून घेऊया. ही संधी चालून येणारी पहिली रास म्हणजे वृषभ राशी होय. वृषभ ही शुक्राची राशी. या राशीच्या लाभस्थानामध्ये राहूचे वास्तव्य खूपच लाभदायक ठरेल. सामाजिक क्षेत्रात, राजकारणात असणाऱ्या लोकांना राहूची उपस्थिती यशदायक ठरेल. नवीन परिचय, नवीन ओळखीतून उद्योगधंद्यात, नोकरीमध्ये तुम्ही नव्या योजना आखू शकाल आणि त्या योजना कार्यसाधक होऊ शकतील. नातेवाईक, मित्रमंडळीचा सहवास तुमच्यासाठी उत्साहाचा ठरेल.
या राशीच्या लोकांच्या करिअरला चांगला वेग प्राप्त होऊ शकतो. ज्या गोष्टींना यापूर्वी उगाच अडचणी येत होत्या त्या आता दूर होऊन प्रत्येक गोष्ट कार्यसाधक होईल. कामाच्या ठिकाणी तुम्ही आपल्या डोक्याचा वापर करून आणि युक्तीचा वापर करून इतरांच्या कौतुकाला पात्र व्हाल. या कालावधीमध्ये आपल्याला भरपूर पैसा मिळाल्याने श्रीमंत होण्याची संधी चालून येईल. तुमच्या आयुष्यातील ताणतणाव दूर होऊन उत्तम प्रकारचे कौटुंबिक सुख तुम्हाला लाभू शकेल. त्याचप्रमाणे या संधीचा फायदा तुम्ही अवश्य घेतला पाहिजे. बुध आणि राहूची युती यांच्यामुळे भाग्यवान ठरणारी दुसरी राशी म्हणजे कर्क राशी होय. कर्क राशीच्या भाग्यस्थानामध्ये राहूचा प्रवेश होत आहे. त्याचप्रमाणे तुमच्या राशीत सध्या राहूसोबत नेपच्यूनची सुद्धा उपस्थिती असणार आहे. हा एकूण हा योग नवम स्थानामध्ये खूपच यशदायक ठरणार आहे. सकारात्मक मानसिकतेने तुम्ही प्रत्येक प्रसंगाला सामोरे जाल. उद्योगधंद्यात, नोकरीत आपण आखलेल्या योजना विना अडथळे पूर्ण होऊ शकतील. राजकारणात, सामाजिक कार्यामध्ये आपल्या मुत्सद्दीपणाचे कौतुक होईल. या काळात तुम्ही तीर्थक्षेत्री जाण्याचे योगसुद्धा तुम्हाला येतील. तसेच या काळात तुम्हाला मोठा धनलाभ संभवतो आणि त्यामुळे तुम्हाला आर्थिक श्रीमंती प्राप्त होऊ शकेल. बुध आणि राहूची युती सिंह राशीच्या लोकांना सुद्धा खूपच चांगली ठरेल.
सिंह राशीच्या व्यक्तींना बुध आणि राहूच्या युतीतून प्रचंड असे आर्थिक लाभ होऊ शकते. या कालावधीमध्ये आपली संपत्ती मोठ्या प्रमाणावर वाढीस लागेल. मात्र सिंह राशीच्या लोकांनी आपल्या बोलण्यावर संयम ठेवावा लागेल. सिंह राशीच्या विवाह इच्छुकांना आता चांगली स्थळे सांगून येतील आणि लग्नासाठी चांगले योग येतील. सिंह राशीमध्ये राहू अष्टमात असताना केतू राहूच्या समोरच्या स्थानात म्हणजे सप्तम स्थानात असतो आणि त्यामुळे सिंह राशीच्या लोकांना सामाजिक जीवनात मान सन्मान मिळेल. परंतु सिंह राशीच्या लोकांनी आपल्यामध्ये गैरसमज होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. बुध आणि राहूची युती ही वृश्चिक राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल. राहू जेव्हा पंचमात असतो तेव्हा केतू एकादशात असतो. त्यामुळे यावेळेस तुमच्या राशीमध्ये अशी स्थिती उत्पन्न झाल्याने प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही आपला पराक्रम सिद्ध करू शकाल. या काळात तुम्हाला अनपेक्षितरित्या धनलाभाचे प्रसंग निर्माण होतील. नोकरीमध्ये नवीन संधी प्राप्त होतील. राजकारण, सामाजिक कार्यामध्ये आपले वर्चस्व कायम राखू शकाल. जे लोक प्रेमसंबंधात असतील त्यांना प्रेमामध्ये अतिशय चांगले अनुभव येऊ शकतील. बुध आणि राहूची युती ही मीन राशीच्या लोकांसाठी सुद्धा यशदायी ठरेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला पदोन्नतीची संधी मिळेल. मात्र आपल्या मनातील गुपिते इतरांसमोर उघड करू नका. या काळात आपली बुद्धिमत्ता, आपली विद्वत्ता इतरांच्या नजरेस भरेल. मात्र या काळामध्ये दुसऱ्यांवर टीका करणे किंवा इतरांबद्दल कटू बोलणे टाळा.
समोरच्या व्यक्तीला क्षमा करून पुढची पावले उचला, त्यामध्ये तुमचे हित आहे. आपली मानहानी होणार नाही याची काळजी घ्या. गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला हा काळ अतिशय चांगला आहे. या काळात भविष्यासाठी तुम्ही एखादी गुंतवणूक केल्यास त्यामधून नंतरच्या काळात तुम्हाला भरपूर मोठे फायदे होऊ शकतील.